मला समाजच महत्वाचा आहे ना तेच <t -2> म्हणतो ना मी सरकारचं म्हणणं काय याने दहा टक्के हो। आता स्वीकारावो जसं आता विखे पाटील म्हणले तस नसता चळवळ संपविणारे मी याचा अर्थ उलटा करायचा हे चळवळ संपणार नाहीत हे असं करणार यांचं म्हणणं दहा टक्के घ्या नसता आम्ही ते जिल्ह्यातलं उठील ते बाळवटकर तसे आहेत बोलायसाठी तुझ्या विरोधात याचा अर्थ देणं घेणच नाही मी मराठ्यांसाठी आणखी लढतो उभी आरक्षणासाठी पुन्हा बाजी लावली मी मला काय हलवत ना मला माहिती आहे डॉक्टरला माहिती आणि पत्रकारिता सोडून बोलायचं ठरलं तर तुम्हाला माहिती हे यांना सण होत नाही यांना वाटत ऊबीसीतून आरक्षण आता ते सगळ्या सोयीची अंमलबाजी करावं लागणार आहे मग याला तेच स्वीकारायला लावायचं मग ट्रॅप रचिलाय हे असल्या नालायकांच्या हाताने दोन चार जणांच्या कि हो असंच म्हणतो संताल तसंच म्हणतो तुला म्हणलोय रे संताल नाही म्हणलो तू शिकू नको म्हणलोय धर्माला मानणारी हिंदू धर्माला हिंदू धर्माला सुद्धा मानणारे हिंदू धर्माला सुद्धा मानणारे आवला दे आणि जातीवर सुद्धा प्रेम करणारी पाटील साहेब तुमची तब्येत चांगली असली पाहिजे हे आंदोलनासाठी तेवढंच गरजेचं आहे त्यामुळं सरकारने तुमच्या तब्येतीबद्दल म्हणजे विचारपूर्वक तब्येतीबद्दल तुमच्या काही घेतलेलं नाही आहे आठवड्या लक्षात घेतलेलं नाही किंवा तुमच्या ज्या आजची सकाळची परिस्थिती आम्ही पाहिली तुम्हाला चालता देखील येत नव्हतं हो मग सरकारने या आता तुमच्या तब्येतीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे अशी मागणी होत आहे त्यांचे तब्येतीकडे लक्ष आहे माझ्या त्यांचं लक्ष आहे यांनी दहा टक्के शुकारावं हा म्हणावं समाजाने त्यांना पाहिजे तेवढा गुलाल उधळलेला नाही ही सगळ्यात मोठी पोटदुखी आहे त्यांची जेवढा आनंद व्यक्त करायला पाहिजे होता तेवढा समाजाने केलेला नाही हेव जर मानला दहा टक्के मान्य तर उद्या गुलालाचे ढिगलं पडतील आणि हे जर दहा टक्के ते मान्य करत नसला आणि सगळ्या सोयाची चांबलबजावणी करीत करण म्हणणार असला तर त्याच्या जवळचे जेवढे जेवढे किंवा महाराष्ट्रात एक सोळा सतरा जण तयार केले त्यांनी हे मराठ्यांना सांगतो मी तुम्ही याच्या विरोधात बोला याला बदनाम करायला सुरुवात करा आणि मग ही कालची सुरुवात आहे तुला काय पाहिजे मिल्या पाहिजे का आणि चल निक मुंबईला एका मिनिटात तयारी ती एका मिनिटात तयारी कालचं मराठ्यांसाठी उदाहरण एक मिनिटात ज्याला सोशल मीडियावर कुत्रही विचारित नाही तो माणूस जका एकच हेड ऑफिसच्या चॅनलवर हो आणि एवढं मोठमोठाली व्यासपीठं चॅनलचे त्याच्यासाठी उभं राहिलेत लहान व्यासपीठ नाही ती मुंबईतली हे चॅनलचे व्यासपीठ उभं राहिलेत डायरेक्ट त्याच्यासाठी हे ट्रॅप आहे मग मला तिकडे होतील असं खाल्ल्यावर हे गोरगरीबाचं मी माझं पूर्ण जीवपणाला लावलाय या समाजासाठी मी पोट महापूर हात वाढायला लागतो तेव्हा मा एक शब्द बाहेर पडतोय तू माझ्या त्यागाबद्दल माझ्या ज्ञानाबद्दल बोलूच शकत नाही परत शेवटी काय म्हणताय ते त्याला म्हणता अक्कलच नाही आणि परत शेवटी काय म्हणतो तेवढे शाते रे अरे तू कोणचं तरी एक बोल म्हणजे एक होऊन हुशार ये म्हणतो किती नालायक आहे तू कोणची पायदा शहर तोही कोणची पायदा शेअर तोही तू इतका मूर्ख महाराज नाव घेऊन जाल माला ना माला तु मला मला एवढं वाईट वाटलं काल की तू संत तुकाराम महाराजांच्या हाडून मला संपवायला म्हणजे माझ्या जातीला संपवायला आणि तू मरणार आहेस तू तु म्हणतो तुम्ही मर मला मारणार आहे तू मरणार आहेस मारणार नाही तुला कोणी फक्त तुला तुकाराम महाराजांचं नाव घेऊन तुला एक असं नाव ठेवायचंय की तुकाराम महाराजांसाठी एक तु जण मेला तुकाराम महाराजांना न्याय देण्यासाठी आणि येत ना महाराजांना न्याय द्यायला बोलून देईन त्यांच्या विरोधात कुणी बी आमची पायदास कशाला आहे कोणात हिंमत येणं देशात तू कारण माझ महाराजांबद्दल बोल म्हणा आम्ही छातीचा कोट करतो ना तुकवाचा बोच याचा महाराज रे दर्पण जाऊन हे बायाच आई बहिणीची छेड काढतो तू तुझ्या बहिणीबद्दल आईबद्दल तर तुझी काय भावना असणार रे कशाला जलमाला त्यांच्या पोटी असल्या आवला जलमून त्या आईबापांनी याला शिकवा त्याच्या आईबापानं त्याला कशाला जल मला आमच्या पोटी म्हणून तू असली असलात मराठी एक झाला झालेला बोलतो तू ज्याने मराठी एक केले ज्याने मराठ्यांना न्याय दिला ज्याने रात्रंदिवस खस्ता खाल्ल्या चोवीस घंटे घराच्या बाहेर साहेब मी तू एक दिवस घराच्या बाहेर नस येईन सोडून आला गुवाधडीत म्हणतो तूच घरात मी चोवीस घंटे सहा महिने झाले या मराठींच्या मोठे व्हा म्हणून घराच्या बाहेर आणि तू माझ्या लेकरांबद्दल बोलाव माझ्या मराठा समाजाबद्दल माझ्या कुटुंबाबद्दल आणि तो बोलाव तुला दोन गोष्टी सोडणं भाऊ जगदगुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारने तुला टाकी सांगितलं याची बदनामी कर याला दहा टक्के शुकारायला लाव फक्त संत तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नकोस आणि माझ्या कुटुंबावर तो बोलायचा नाही मग तू किती रोज पैसे घे आणि रोज ज्या धाब्यावर जाऊन ज्या मोठ्या हॉटेलवर जाऊन प्यायचं तुला भारी ती तुला कोणती लागत ती पंचवीस क पस्तीस हजाराची पी नाही तर हातभर पी तांब्या भरून एका तांब्यात माणूस नीट होतो असं लोक म्हणतात तो ते नीट होय मला देणं घेणं नाही आज याच्यानंतर मला खरं सांगतो तुम्हाला आजच्या नंतर त्याच्यावर आज प्रश्न विचारू नका ह्या नालायकावर असल्या फक्त त्याने सरकारची जी सुपारी घेतली आता त्याला प्रामाणिकपणे ते काम करणं हे बदनाम करायचं मराठा ठरविल तू काय बोलतोय ती चुकीचं जर मी वाटलो तर मराठा समाज मला बाजूला सरकेन एका शकांनाच मी बाजू सरकतो तू जर मराठ्यासाठी काम केलं आहे तर इतक्या वेळेस इतक्या वर्षे तू मराठ्यांच्या विरोधात बोलणारा विषय का बोलणार तू एवढी आगपाखड मीडियावर मराठा आरक्षणाला विरोध करणारा विषय बोलला असता तर मराठ्यां घेतला डोकार घेतलास ह्यात तुला डोक्यावर घेतला घेतलास उलट आता तुला पायाखाली खाली कुचायला लागलेत कमेंट वाचित तू तू खाली काय आहे ती खाली ना आणि तो लय पुरावे येणार आहे जुनुन मायाकडं असं मला रात्री सांगितलंय बऱ्याच जणांनी तो इतके पुरावे येणार आहेत मायाकडं की लई तू जे चार पोरांचा उल्लेख केला ना की ते मेकवानाचं वाटवळ केलं ते सुद्धा रात्री आलती तो हिशोब चुकता करायला पण मी म्हणलं सोडून द्या रे असल्याला ना का घेऊन येऊ सरकारचे पैसे घेऊन बोलणार तू तो बिंदास्त बोल का बरोबर फक्त हे तुकाराम महाराजांच्या आडून बोलू नको कारण महाराज शब्दाला डाग लागल जेवढी महाराज मंडळी तू आयमुळे बदनाम होईल त्यामुळे तू ते विषय सोड महाराजांचा कारण त्याबद्दल मी महाराजांसमोर झुकलेलो आहे पूर्ण जगद्गुरूंपुरं पुढं त्यामुळे तू महाराज नाव मधलं काढून टाकतो पहिलं कारण तू बलात्कार करणार आहेस त्याला महाराज नाव शोभत नाही